नमस्कार. आता अजित पवारांच्या सोबत असलेले, त्याआधी शरद पवारांच्या सोबत असलेले, त्याच्याही आधी काँग्रेसमध्ये असलेले आणि त्याच्याही आधी शिवसेनेमध्ये असलेले छगन भुजबळ मुंबईचे दुसऱ्यांदा महापौर झालेले होते तेव्हाचा हा एक प्रसंग. माझ्या आठवणीप्रमाणे साधारण ते 1990 किंवा 91 वगैरे साल असेल. कोजागिरी पौर्णिमा किंवा अशाच काहीतरी निमित्तानं महापौर बंगल्यावरती छगन भुजबळ यांनी एक पार्टी आयोजित केलेली होती. मुंबईतील विविध क्षेत्रांमधील मान्यवर लोकांसोबतच shivsena परिवारातील प्रमुख नेते, पदाधिकारी त्या पार्टीला उपस्थित होते आणि खुद्द shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा काही वेळासाठी तिथे आलेले होते. मूळचे नाशिकचे असलेले ज्येष्ठ पत्रकार शशिकांत टेंबे त्यावेळी मुंबईत फ्री प्रेस जर्नल अर्थात नवशक्तीचा कारभार पाहत होते. त्यांच्या मुलांशी माझे मैत्रीचे संबंध असल्याने माझं त्यांच्या मुंबईतल्या घरी जाणं येणं व्हायचं आणि त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा अर्थातच माझा परिचय झालेला होता. शशिकांत टेंबे म्हणजे तेव्हाच्या पत्रकारितेमधील, मराठी पत्रकारितेमधील महागुरू. सगळे त्यांना आदराने दादा म्हणायचे. प्रचंड अनुभवी आणि प्रचंड ज्ञानी व्यक्ती. अन्य काही मोठ्या पत्रकारांप्रमाणेच छगन भुजबळांकडून त्यांनासुद्धा निमंत्रण आलेलं होतं. तेव्हा त्यांच्यासोबत योगायोगाने मलासुद्धा महापौर बंगल्यावरती त्या पार्टीला जाण्याची संधी लाभली. महापौर बंगल्याच्या हिरवळीवरती सगळं आयोजन करण्यात आलेलं होतं. तशा प्रकारच्या पार्ट्यांना जाण्याचा त्यावेळी अर्थातच माझ्या गाठी काही फारसा अनुभव नव्हता, त्यामुळे सगळं निरीक्षण करण्यामध्येच मी दंग झालेलो होतो. राज ठाकरेंभोवती तेव्हा देखील लोकांचा गराडा होता आणि उद्धव ठाकरे मात्र एका बाजूला अगदी निवांतपणे त्यांच्या काही जवळच्या लोकांशी गप्पा मारत बसलेले होते. ते तेव्हा फोटोग्राफी, भ्रमंती अशा विषयांमध्ये अधिक रस घ्यायचे आणि राज ठाकरे हेच बाळासाहेबांचा राजकीय वारसा पुढे नेणार ही समजूत तेव्हा घट्ट होत चाललेली होती. मी सुद्धा अर्थातच तसंच मानत होतो. तशाच आशयाचं काहीतरी वक्तव्य मी दादांशी गप्पा मारताना केलं आणि तेव्हा ते मला असं म्हणाले की तसं काहीही होणार नाही, पुढे काय घडणार ते पाहत राहा. बाळासाहेबांचा राजकीय वारसदार आणि शिवसेनेचा पुढचा प्रमुख हा राज नव्हे तर उद्धव होईल असा माझा अंदाज आहे. दादांचं ते वाक्य ऐकून मी अक्षरशः उडालोच. मला काही ते त्यावेळी अजिबातच पटलं नाही आणि पुढील काही काळात मग तो विषयसुद्धा मी विसरून गेलो. परंतु काळ पुढे पुढे सरकत राहिला, काही स्थित्यंतर होत गेली आणि उद्धव ठाकरे पुढील काळामध्ये राजकारणामध्ये, शिवसेनेमध्ये सक्रिय झाले. हळूहळू संघटनेत त्यांचा प्रभाव दिसायला लागला आणि मग मला दादा म्हणजे शशिकांत टेंबे त्या पूर्वीच्या भुजबळांच्या पार्टीमधील जे काय म्हटले होते त्याची मला तीव्रतेने आठवण झाली. पुढे आणखीन काही काळ गेला आणि मग राज आणि उद्धव यांच्यामधले मतभेद लोकांच्या समोर यायला लागले. त्या दोघांमधील संघर्षामधून पुढे आता काय होणार, shivsena फुटणार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते दोघांपैकी कुणाच्या पाठी जाणार वगैरे वगैरे सगळ्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या, माध्यमांमधून सुद्धा आणि शिवसैनिकांच्या पातळीवर सुद्धा.
त्यानंतरच्या शिवसेनेच्या एका अधिवेशनामध्ये अतिशय नाट्यमयरित्या राज ठाकरे यांनी स्वतःच उद्धव ठाकरे यांचं नाव शिवसेनेच्या कार्यकारी प्रमुख पदासाठी पुढे आणलं. त्यावरूनही बऱ्याच उलटसुलट चर्चा झाल्या आणि मग मात्र त्यानंतर काही काळाने सगळ्याच चर्चांना विराम देत राज ठाकरे हे shivsena आणि मातोश्री या दोन्हींमधूनही बाहेर पडले. त्यानंतर काही काळाने त्यांनी स्वतःचा स्वतंत्र पक्षही स्थापन केला. पुढच्या काळात आपण जसं पाहतो एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांनी आपापल्या पक्षांसोबत आणि पक्षप्रमुखांसोबत जशी नमकहरामी केली, तसलं मूळ पक्षच पळवण्याचं किंवा मूळ पक्षावरती दावा सांगण्याचं दळभद्री कृत्य राज ठाकरे यांनी मात्र केलं नाही. त्यावेळेपर्यंत अर्थातच उद्धव ठाकरे यांच्यातील नेतृत्व गुण पूर्णपणे सिद्ध झालेले नव्हते. शिवसैनिक आणि राज्यातील जनतेसमोरसुद्धा ते फार मोठ्या प्रमाणात आलेले नव्हते. मात्र राज ठाकरे हे सतत बाळासाहेबांच्या सोबत दिसत असल्याने, बाळासाहेबांचीच जवळपास तंतोतंत वक्तृत्वाची त्यांची शैली असल्याने, त्यांचं दिसणं, त्यांच्या शारीरिक हालचाली हे सगळंच बाळासाहेबांची साम्य दर्शवणारं मोठ्या प्रमाणात असल्याने आणि त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे त्यांची छाप शिवसैनिक तेव्हाचे आणि महाराष्ट्रातील तरुण वर्गावरही बऱ्यापैकी निर्माण झालेली होती. उद्धव ठाकरे यांच्यामुळे राज ठाकरे यांच्यावरती अन्याय झाला, अन्यथा तेच बाळासाहेबांनंतर शिवसेनेचे प्रमुख झाले असते असं मानणारा त्यावेळी महाराष्ट्रात खूप मोठा वर्ग होता. पुढे आणखी काही काळ गेला. निसर्ग नियमानुसार बाळासाहेबही थकले. शिवाजी पार्कच्या एका मेळाव्यामध्ये त्यांची एक व्हिडिओ क्लिप दाखवण्यात आली. त्यात त्यांनी तमाम शिवसैनिकांना आवाहन केलं होतं, माझ्या उद्धवची काळजी घ्या, आदित्यची काळजी घ्या, मी आता त्यांना तुमच्या हवाली करतोय, ज्याप्रमाणे तुम्ही आयुष्यभर मला साथ दिलीत तशीच उद्धवला द्या. बाळासाहेबांचा तो त्यावेळचा थरथरता आवाज ऐकून आणि त्यांचं ते आवाहन ऐकून असंख्य शिवसैनिकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये मोठी कालवाकालव झाली. असंख्य लोकांच्या डोळ्यांमधून अश्रूंच्या धारा लागल्या. काही काळानं बाळासाहेबांचं निर्वाण झालं. पुत्रप्रेमाच्या बाबतीत बाळासाहेब देखील अपवाद ठरले नाहीत. त्यांनीही पुतण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या मुलालाच अखेर प्राधान्य दिलं. अशा सगळ्या आशयाच्या चर्चा मग त्यानंतर काही काळ झाल्या. उद्धव ठाकरे सगळं पाहत होते, ऐकत होते. राज ठाकरे यांनी shivsena सोडल्यानंतर आणि बाळासाहेबांच्या निर्वाणानंतर शिवसेनेची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होईल असा कयास बरेच जण लावत होते, परंतु काही 4-2 अपवाद वगळता तसं काहीही घडलं नाही आणि त्यातून उद्धव ठाकरे यांच्यातील नेतृत्वगुण समोर आले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ज्या ताकदीने आणि ज्या कौशल्याने shivsena त्या काळामध्ये अखंडित राखली त्याचं कौतुक झालं.
बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचा स्वभाव, त्यांचे विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. आपल्या धर्माचा अभिमान, परंतु अन्य धर्मांचा द्वेष त्यांच्यामध्ये पहिल्यापासून कधीच दिसून आलेला नाही. त्यांच्या वक्तृत्वामध्ये भलेही फारसा आक्रमकपणा नसतो, त्यांचं बोलणंही सौम्य असतं, पण त्यातून ते जे मांडतात ते मात्र करारी बाण्याचं दर्शन घडवणारच असतं. बाळासाहेबांच्या वाट्याला भारतीय जनता पार्टीचे अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे असे नेते आले, जे आत्ताच्या भाजपच्या नेत्यांच्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी सहिष्णू आणि अभ्यासू होते. त्यामुळे बाळासाहेबांच्या सोबत तेव्हाच्या भाजपचं नातं टिकून राहिलं. खडाजंगी तेव्हाही व्हायच्या बऱ्याच वेळा. बाळासाहेब कधी कधी तर अगदी भाजपला कमळाबाई, कमळी असं म्हणून डिवचायचे, हिनवायचे. परंतु प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे वगैरे त्यांना वडीलकीचा मान द्यायचे आणि बाळासाहेबांची ती सगळी आरेरावी ते सगळे सहन करायचे. अर्थात ती त्यांची अपरिहार्यतासुद्धा होतीच म्हणा, कारण महाराष्ट्रात त्यावेळी भारतीय जनता पार्टीला कोणी हिंग लावून विचारत नव्हतं. बाळासाहेबांच्या आणि शिवसेनेच्या खांद्यावरती बसून भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये आपले हातपाय पसरले, ही वस्तुस्थितीच आहे. पण पुढे प्रमोद महाजन गेले, गोपीनाथ मुंडे गेले, अटल बिहारी वाजपेयी गेले आणि भाजप मोदी, शहा, फडणवीस अशा लोकांच्या ताब्यात गेला. प्रचंड उर्मट, घमंडी आणि सारा देश अन्य पक्षांपासून मुक्त करण्याची इच्छा बाळगणारे हे नेते, सगळीकडे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचंच प्रस्थ असायला हवं असं मानणारे हे नेते, त्यांचे हिंदुत्वाचे विचारसुद्धा धर्मांध आणि विकृतीकडे झुकणारे, अन्य धर्मीयांचा तिरस्कार करणारे, त्यांच्या सगळ्या नीती धंदेवाईक व्यापाऱ्यांचं भलं करणाऱ्या आणि शेतकरी गोरगरिबांचं नुकसान करणाऱ्या, समाजामध्ये भेद निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या वाट्याला हे असले नेते आले. आपल्या वडिलांच्या बळावरती आपल्या शिवसेनेच्या ताकदीचा वापर करून महाराष्ट्रात ज्यांनी हातपाय पसरले त्यांना वेळीच अटकाव केला नाही तर ते आपल्याला आणि आपल्या शिवसेनेला सुद्धा संपवून टाकतील हे उद्धव ठाकरेंनी पुरेपूर ओळखलं होतं. त्यांना भाजपशी युती आणि दोस्ती याच्यापैकी काहीच नको होतं, पण तत्कालीन परिस्थितीच्या रेट्यामुळं आपल्या मनाविरुद्ध त्यांना भाजपसोबतचं युतीचं जोखड काही काळ आपल्या मानेवरती वागवावं लागलं आणि त्यानंतर पुढे संधी मिळताच त्यांनी ते अगदी सरळपणे भिरकावून दिलं. 2014 ते 2019 या 5 वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र सत्तेत असूनही उद्धव ठाकरे यांची जी छळवणूक केली ते सगळं सविस्तररित्या आज ना उद्या समोर येईलच. युतीमध्ये आमची म्हणजे शिवसेनेची 25 वर्ष सडली हे उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य केवळ उद्वेगातून आलेलं नव्हतं, तर ती वस्तुस्थितीच होती.
सत्तेमध्ये शिवसेनेला अगदीच कमी महत्त्वाची खाती 14 ते 19मध्ये सगळी महत्त्वाची खाती फडणवीसांनी आपल्याकडे ठेवली, आपल्या पक्षाकडे ठेवली, असले सगळे प्रकार त्यांनी केले. त्याही शिवाय 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे अनेक उमेदवार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी बंडखोर उमेदवारांना रसद पुरवली मोठ्या प्रमाणात. शिवसेनेच्या आमदारांची संख्या मर्यादित राहावी आणि सत्तेची सूत्र ताब्यात घेणे इतकी उद्धव ठाकरे यांची ताकद वाढू नये यासाठी फडणवीसांनी जे जे काही पाताळयंत्रीपणाने करता येईल ते ते सगळं केलं. युती असूनही हे सगळं उद्धव ठाकरे पाहत होते. ठकास महाठक बनूनच उत्तर द्यावं लागतं. मुख्यमंत्री पदाबाबत अमित शहा यांनी दिलेला शब्द मोडला आणि मग उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वतःची भूमिका बदलली. काहीही गैर नव्हतं त्यात, अजिबात काही चुकीचं नव्हतं. त्यावेळी नैतिकतेची आणि नीतिमूल्यांची भाषा भारतीय जनता पार्टीने केली तोच मोठा विनोद होता. भाजपने आणि विशेषतः फडणवीसांनी जे जे काही चुकीचं केलं त्या सगळ्याची भरपाई उद्धव ठाकरे यांनी एकाच डावामध्ये व्याजासकट करून टाकली. ते मुख्यमंत्री झाले. राज्याच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी त्यांनी हिरिरीने काम सुरू केलं. परंतु त्यातच आधी नैसर्गिक आपत्ती आल्या, काही वादळं आली मोठमोठी, महापूर आले, त्याला तोंड देता देता करोना आला. पण अतिशय प्रगल्भतेने आणि राजेश टोपे आदी चांगल्या मंत्र्यांच्या सहाय्याने उद्धव ठाकरे यांनी यशस्वीपणे त्या सगळ्या संकटांचा मुकाबला केला. मुंबईत, महाराष्ट्रात शासन यंत्रणांनी, मुंबई महापालिकेने ज्या पद्धतीने त्या काळात काम केलं त्याचा गौरव जागतिक आरोग्य संस्था, मुंबई उच्च न्यायालय आणि अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा केला. मुंबई आणि महाराष्ट्रातून जे परप्रांतीय त्या काळामध्ये घाबरून कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपापल्या राज्यांमध्ये परतले होते त्यांना त्यांच्या त्या स्वतःच्या राज्यांमध्ये अतिशय वाईट अनुभव आले आणि त्यामुळे त्यापैकी बहुसंख्य लोक संधी मिळताच पुन्हा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परतले. कारण इथे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारकडून त्यांना उत्तम आरोग्य सुविधा आणि खायला अन्नाचे चार घास नियमितपणे मिळत होते. उद्धव ठाकरे त्या काळामध्ये समाज माध्यमांचा वापर करून सातत्यानं राज्यातील जनतेशी संवाद साधत राहिले. सुरू असलेल्या उपाययोजनांची सगळी माहिती देत राहिले, जनतेला धीर आणि विश्वास देत राहिले. आणि त्याचवेळी फडणवीस आणि त्यांची गँग मात्र मंदिरं उघडा, हॉटेलं उघडा, शाळा उघडा म्हणत रस्त्यावरती तमाशे घालत राहिले. भाजपशासित गुजरात, UP, Bihar आदी राज्यांमध्ये जसा रस्त्यांवरती त्या काळात प्रेताचा खच पडत होता तसा महाराष्ट्रात सुद्धा पडावा अशी बहुधा फडणवीस आणि त्यांच्या भाजपच्या गँगची इच्छा होती. त्याच काळात अत्यंत गंभीर आजारपण उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला आलं. त्या आजारपणात त्यांच्या मानेपासून ते शरीराचा खालचा संपूर्ण भाग सुन्न झाला. काही हालचाल होत नव्हती त्यांच्या कुठल्याच अवयवाची. जीवावरचं अतिशय गंभीर आजारपण होतं ते. परंतु निष्णात डॉक्टरांनी आपल्या मुंबईच्या प्रयत्नांची शर्थ केली. मोठ्या शस्त्रक्रिया झाल्या आणि उद्धव ठाकरे यांच्या जीवावरील दुखणं परतवण्यात डॉक्टरांना यश लाभलं.
मात्र त्या मोठ्या शस्त्रक्रियांनंतरचा संसर्ग टाळण्यासाठी त्यांना काही काळ लोकांना प्रत्यक्ष भेटण्यापासून नाईलाजानं परावृत्त व्हावं लागलं आणि नेमक्या त्याच काळाचा गैरफायदा घेत मग एकनाथ शिंदेंना पुढे करून फडणवीसांनी जे काही केलं, म्हणजे सुरत, गुवाहाटी, गोवा, चार्टर विमानं, ते खोके वगैरे सगळं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याला फार काळ उलटलेला नाही, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती आता इथे करण्याची गरज नाही. कुणीही कमजोर माणूस असता तर त्या सगळ्या विश्वासघाताने, त्या सगळ्या दगाफटक्याने पूर्णपणे कोलमडून खच्चीकरण झालं असतं त्याचं. ज्याच्यावरती आपण प्रचंड अक्षरशः आंधळा विश्वास ठेवला त्यानेच आपला गळा कापल्याने उद्धव ठाकरे प्रचंड व्यथित जरूर झाले, परंतु त्या प्रचंड धक्क्यातून लवकरच सावरले आणि मग ज्या जिद्दीने, ज्या निर्धाराने ते उभे राहिले ते आपण सगळ्यांनीच पाहिलं, अनुभवलं. ठीक आहे की लोकसभेला काही जागांवरती त्यांची काही गणितं चुकली आणि त्यामुळे हमखास येऊ शकणाऱ्या काही जागा त्यांना गमवाव्या लागल्या, परंतु ज्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते लढले आणि केवळ आपल्या पक्षासाठीच नव्हे तर महाविकास आघाडीसाठी त्यांनी उल्लेखनीय यश मिळवून दाखवलं, त्याला खरंच तोड नाही. उद्धव ठाकरेंना संपवायला निघालेल्या सगळ्यांना आणि विशेषतः फडणवीसांना कुठे तोंड दाखवायला जागा उरली नाही, अशी अवस्था लोकसभेच्या महाराष्ट्रातील निकालांनंतर झाली. सर्वस्तरीय प्रचंड आघात होऊन देखील उद्धव ठाकरे यांनी आपला पक्ष मजबूत केला, मजबूत राखला, आपली ताकद उलट अधिकच वाढवण्यामध्ये ते यशस्वी ठरले. महाराष्ट्रातील साऱ्या सुजान जनतेचा, सर्वधर्मीय समाज बांधवांचा ते आज आवाज बनलेले आहेत. विधानसभेला हा आवाज अधिक व्यापकपणे दुमदुमणार आहे सर्वत्र. बाळासाहेबांनी आपल्या अखेरच्या आवाहनामध्ये माझ्या उद्धवला सांभाळा, त्याला साथ द्या, हे जे आवाहन केलं होतं ते केवळ पुत्रप्रेमातून नव्हतं, तर आपल्या शिवसेनेची, आपल्या पक्षाची आणि शिवसैनिकांची काळजी उद्धवच अधिक समर्थपणे आणि सक्षमपणे घेऊ शकेल याची त्यांना खात्री वाटल्यानेच केलेलं होतं, असं आज अगदी निश्चितपणे वाटतं. असो, 27 जुलै हा उद्धव ठाकरे यांचा जन्मदिन. त्यानिमित्तानं मनात आलेल्या सगळ्या भावना अभिव्यक्तीच्या आपल्या सगळ्या परिवारासोबत शेअर कराव्यात असं वाटलं आणि म्हणून आजचा हा प्रपंच केला. थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं आहेत का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.